खोपोली नगरपालिका हद्दीमध्ये शिलपाट्यावरती ज्यांचं वास्तव्य आहे अशा सुरेखाताई खेडकर, त्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फायरब्रँड नेत्या म्हणून त्यांची ओळख आहे. कर्जत खालापूर महिला विधानसभाच्या अध्यक्षपदावरती त्यांची नियुक्ती झाली आणि खोपोली शहरामध्ये असेल किंवा कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये असेल, नुकत्याच विधानसभाच्या निवडणुका पार पडल्या, त्याच्यात आग्रही भूमिका बजावून पक्षाची भूमिका पटवून देण्याचं आणि खऱ्या अर्थानं विरोधकांना नामावरण करण्याचं काम ज्यांचं नाव असं घेतलं जातं त्या सुरेखाताई खेडकर आपल्या आज या समेत आहेत. त्यांना आपण खोपोली नगरपालिकेच्या बाबतीमध्ये काही प्रश्न विचारणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची भूमिका. नमस्कार सुरेखाताई, आपलं Gavchi Khabar या न्यूज चॅनलवरती आपलं प्रथमतः स्वागत.
नमस्कार.
खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजले आणि उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या खोपोली नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निश्चित मागचा नगराध्यक्षपद हा राष्ट्रवादीकडे होता आणि आत्ता पक्ष फुटी जरी झाली असेल तरी पक्षाचं काय भूमिका आणि कशी रणनीती या खोपोली शहरामध्ये आहे? आपल्याला एक महिला अध्यक्षा या विधानसभेच्या आहात, काय वाटतंय?
आजही खोपोली शहरात यामागेही जवळजवळ 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचाच नगराध्यक्ष होता आणि जर राष्ट्रवादी वेगळी लढली, प्रत्येक पक्ष BJP असेल, शिवसेना शिंदे गट असेल, हे सगळे पक्ष जर वेगळे वेगळे लढले तर आजही खोपोली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरवर आहे. त्यामुळे आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास आहे की या खोपोली शहरावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच झेंडा फडकेल.
या खोपोली शहरामध्ये आपण ही आपल्या प्रभागातून 10 नंबर मला असं वाटतं हा प्रभाग आहे, या प्रभागातून आपल्या नावाची चर्चा जनमानसामध्ये आहे, तर आपण उमेदवार आहेत का?
हो, मी माझ्या पक्षाकडं उमेदवारीसाठी अर्ज केलेला आहे. मीही उमेदवार म्हणून इच्छुक आहे. काल खोपोली शहराच्या कार्यालयात खोपोली शहरात जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत त्या सगळ्यांच्या इंटरव्ह्यू पार पडल्या. ती इंटरव्ह्यूसुद्धा मी दिलेली आहे आणि मी उमेदवारीसाठी म्हणजे इच्छुक आहे, कारण माझं भरपूर वर्षापासून तसं या प्रभागात कामसुद्धा आहे.
तुमच्या या प्रभागातच नव्हे तर खोपोली शहरात अनेक पक्षप्रवेश होत आहेत. तुमच्या प्रभागातून अनेक काही मंडळी या आपल्या राजकीय मंडळी आपल्या पक्षामध्ये आलेली आहे, तर याचा परिणाम आपल्या उमेदवारीवर होऊ शकतो का?
खोपोली शहरात असेल या प्रभागामध्ये असेल तर मी कर्जत खालापूरची विधानसभा महिला अध्यक्ष असल्यामुळे सगळे प्रवेश हे मला विचारात घेऊन केलेले आहेत आणि कुठेतरी आपला पक्ष बळकट होत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढत असेल तर आम्ही पदाधिकारी नेहमीच अग्रेसर असतो की आपला पक्ष वाढला पाहिजे, म्हणून जे काही प्रवेश झालेले आहेत ते आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या संगनमतानेच झालेले आहेत. या प्रवेशाने एक प्रकारची बळकटी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खोपोली शहरात मिळत आहे.
या प्रभागात समस्यांच्या बाबतीमध्ये अनेक वेळा आपण या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे की ते समस्या सोडवल्या. अशा कोणत्या समस्या आहेत की त्या आपल्या माध्यमातून आपण या प्रभागाला किंवा खोपोली शहरातल्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे?
मागच्या जवळजवळ मला वाटतं 15 वर्ष, 14 वर्षापूर्वी जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस आमच्या प्रभागाचा पाण्याचा प्रश्न ज्वलंत होता आणि तो पाण्याचा प्रश्न मी नाही तर माझ्या प्रभागातल्या सर्व महिला पुढे येऊन, ताई आपल्याला पाण्याच्या प्रश्नासाठी काहीतरी करावं लागेल, कारण आमच्याकडं पाणी सुरळीत येत नव्हतं. आणि जेव्हा सगळ्या महिलांनी एकत्र येऊन त्या महिलांनी मला संधी दिली नेतृत्व करायची आणि आमच्या त्या हंडा मोर्चाला एवढं म्हणजे चांगलं यश आलं की 2 ते 3 दिवसात त्यावेळेसचे जे शिव होते संजय शिंदे साहेब यांनी शनिवार रविवार असूनसुद्धा आमच्या महिलांच्या मागणीला मान्यता देऊन आमचा पाण्याचा प्रश्न त्यावेळेस सोडवलेला आहे. अशा अनेक प्रकारचे आंदोलनं, कारण आंदोलन करणं, लोकांना न्याय मिळवून देणं, लोकांच्या समस्या सोडवणं हेच आमचं ब्रीदवाक्य आहे.
वीरांगना सामाजिक संस्थेच्या संस्थापक सुद्धा आपण आहात. या संस्थेमध्ये महिलांचा भरणा जास्त आहे. त्यांना काय वाटतंय की सुरेखाताई या नगरपालिकेवरती निवडून जाण्यासाठी त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांच्या मनात काय आहे असं त्यांचं जाणून घेतलंय का?
हो, माझ्या वीरांगना सामाजिक संस्थेच्या महिला असतील किंवा प्रभागातील अन्य महिला असतील तर त्या माझ्याकडे एका आशेचं किरण म्हणून पाहतात. त्यांच्यावर कुठलाही वेळ प्रसंग येऊ दे, त्यांचं सुख असेल, दुःख असेल, कुठल्याही आरोग्याबाबतीत समस्या असेल किंवा अन्य प्रशासकीय कुठलंही काम असेल तर त्या नेहमीच माझ्याकडे एक आपण ताईकडे गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळणारच या भूमिकेने पाहत असतात. आणि मीही माझ्या परीने माझ्या महिलांना, माझ्या प्रभागातील लोकांना कसा न्याय देता येईल यासाठी प्रयत्नशील असते, कारण समाजसेवा करणं हे माझ्या रक्तात.
असं एकंदरीत पाहिलं जातं आहे की संख्या वाढले, प्रवेशाची संख्या वाढले की आपल्याला त्या ठिकाणी उमेदवारी भेटेल की न भेटेल, पक्षश्रेष्ठीं खरंच तुमच्या बाजूने निर्णय देतील?
पक्ष वाढला, संघटना वाढली तर मी एक पदाधिकारी म्हणून माझं काम आहे की आपला पक्ष वाढला पाहिजे. परंतु या रायगड जिल्ह्याचे जे सर्वेसर्वा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालतो असं तटकरे साहेब सांगत असतात. आणि अजितदादाचीही भूमिका असते, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निष्ठावंत कार्यकर्ता असेल, आपल्या पक्षाच्या पडत्या काळात आपल्यासोबत असेल तर त्याला कधीही म्हणजे त्याच्यावर अन्याय केला जात नाही. आणि या कर्जत खालापूर मतदारसंघाचे जे विधानसभेचे उमेदवार होते सन्माननीय सुधाकर भाऊ घारे, आणि खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये त्यांना एक लोकनेता आणि लोकांच्या शब्दाला जागणारा नेता, लोकांच्या कामी पडणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. आणि आजपर्यंत मी या मतदारसंघात त्यांचं जेव्हा काम करायला सुरुवात केली त्यावेळेपासून आत्तापर्यंत मी सुधाभाऊंनी लोकांना दिलेला शब्द, सुधाभाऊंनी कार्यकर्त्यांना दिलेला शब्द कधीही मोडला नाही, ही त्यांची ख्याती आहे. आणि मला माझ्या नेतृत्वावर, माझ्या पक्षावर विश्वास आहे की मला नेतृत्वाने दिलेला शब्द कधीही डावलला जाणार नाही.
ह्या होत्या खोपोली शहरातील नव्हे तर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची महिला नेत्या, ज्यांच्याकडे विधानसभा महिला अध्यक्षपदाचं पद असे सुरेखाताई खेडकर यांनी आपण या ठिकाणी त्यांच्या या खोपोली नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या संदर्भात आपण त्यांची संपर्क साधला आणि त्यांनी सडेतोडपणे या ठिकाणी सर्व प्रश्नांना उत्तरे देऊन त्यांनी खऱ्या अर्थानं एक महिला नेतृत्व काय असतं ते दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद ताई. असंच आपण पुढच्या काळामध्ये आमच्याशी संपर्कात राहा आणि आम्हाला आपल्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी उपलब्ध राहा. धन्यवाद. आणि गावची खबर टीममध्ये तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
धन्यवाद. मी आपल्या प्रसारमाध्यमांचे धन्यवाद मानते की आमच्या पक्षाची भूमिका आणि आमच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची भूमिका आपण जाणून घेतली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले धन्यवाद.